राज ठाकरे हे आपल्या ताफ्यासह जात असताना मध्येच थांबून ते 15 मिनिटं बोलत होते आणि त्या 15 मिनिटांनंतर राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या बाबत बोलण्याचा फॉर्म्युला बदलला आहे. मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांच्या मते या कॉलनंतरच राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीविषयी मनसेची भूमिका जाहीर करण्याहून संयम बाळगला. काहींच्या मते हा कॉल भाजपच्या वरिष्ठ नेत्याचा असावा. दरम्यान या कॉलवरून चर्चा रंगू लागल्या असल्या तरी मनसे लोकसभेच्या रिंगणात उतरणार की माघार घेणार? मनसे महायुतीत जाणार की महाविकास आघाडीला साथ देणार? मनसेतील इच्छुकांचे काय होणार? लोकसभेनंतर येणाऱ्या विधानसभा, महापालिका निवडणुकीत मनसेच्या वाट्याला काय येणार? आदी प्रश्न मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित केले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्री काळारामाचे दर्शन घेत आगामी लोकसभा निवडणुकीचा श्रीगणेशा केला. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही श्री काळारामाचे दर्शन घेत निवडणूक प्रचाराचा नारळ फोडला. राज ठाकरे यांनीही श्री काळारामाची महाआरती करीत लोकसभा निवडणुकीचा शंखनाद केल्याची चर्चा रंगली होती. मात्र ही चर्चा औटघटकेची ठरली.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.